संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अद्वैत परचा हा अभंग आहे. पहा, अद्वैत सिद्धांत श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग खूप चिंतनशील आहेत आणि त्या अभंगामध्ये निरूपण खूप सुंदर आहे. पहा, आता ते सादर करत करतो. मरण न येता सावधान व्हारे, शोधून पावारे निज वस्तू, शोधून पावारे निज वस्तू, अंतकाळी जरी करावे साधन, म्हणता नागवन आली तुम्हा. नाशिवंत देह मानाल शाश्वत, तरी यमदूत ताडीतील. काळाचे खाजुके जाणीजे की काया, धरू नको माया सर्व थैव. अमोलिक प्राप्ती होत आहे तुझ, धरून लाज हित होती. मागुती न मिळे जोडले अवचट, सायुज्याचा पाट बांधून घेई. ज्ञानदेव म्हणे विचारा मी कोण, तरी ना तरी पाषाण होऊन राहा. ज्ञानदेव म्हणे विचारा मी कोण, ना तरी पाषाण होऊन राहा. तर मरण न येता सावधान व्हारे, शोधून पावारे निज वस्तू, अंतकाळी जरी करावे साधन, म्हणता नागवन हो आली तुम्हा. नाशिवंत देह मानाल शाश्वत, तरी यमदूत ताडीतील. काळाचे खाजुके जाणीजे की काय, धरू नका माया सर्वथैव. अमौलिक प्राप्ती होत आहे तुझ, धरून या लाज हित करी. मागुती न मिळे जोडले अवचट, सायुज्याचे पाट बांधून घेई. ज्ञानदेव म्हणे विचारा मी कोण, नातरी ना तरी पाषाण होऊन राहा.